ज्यावेळेस त्या जीवाची कर्म करण्याची वेळ येते त्यावेळेस त्या जीवानं असं कर्म करावं की ते कर्म कर्म न राहता ते कर्म कर्म योग व्हावं. आता प्रश्न आहे, कर्म हे कर्मयोग कधी होतं? याचं उत्तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गीतेमध्ये सांगितलं. कर्म हे कर्मयोग कधी होतं? यत् करोषि तश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणं. विठ्ठला. जे आपण कर्म करतो ते कर्म फलाची आसक्ती न ठेवता भगवंताकरता जे केलं जातं त्यावेळेस ते कर्म कर्मयोग होतं. आता लक्ष द्या, मी तुम्हाला हे गीतेच्या भाषेमध्ये सांगितलं, तुम्हाला साध्या भाषेमध्ये कर्म हे कर्मयोग कधी होतं. आता आपण या ठिकाणी कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. आमची गंधर्वरूपी भजनी मंडळी आलेली, तुम्ही ऐकायला आलेला आहात, बरोबर आहे? ज्यावेळेस आपण हे कर्म स्वतःच्या स्वार्थाकरता करतो त्यावेळेस ते कर्म होतं. पण ज्यावेळेस हेच कर्म आपण भगवंताच्या सुखाकरता करतो त्यावेळेस ते कर्म कर्म न राहता ते कर्म योग होता. विठ्ठला. चला, जर हे कर्म कर्मयोग झालं तर त्याचा फायदा काय होतो? याचं उत्तर ईशो ईशावास्य उपनिषद सांगितलं. उपनिषद सांगते याचं उत्तर, कुर्वन्नेव कर्माणि जिजीविषेत शतं समः यवं तैनन्यत्वस्ति न कर्म लिप्यते नरे. विठ्ठला. जर ते आपण केलेले कर्म कर्मयोग झालं तर ते कर्म जीवाला बाधत नाही, म्हणून कर्माला कर्मयोग करा. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा लक्षात घ्या, जर माणसानं केलेलं कर्म कर्मयोग जर नाही झालं तर त्याचा परिणाम जीवावर काय होतो याचं उत्तर सुद्धा उपनिषद सांगतं. काय सांगतं? सूर्यानामते लोकः अंधेन तमसावृता तांस्ते प्रत्यभिगच्छन्ति एके चात्मना जना. विठ्ठला. जर ते कर्म, शेळके महाराज चिंतन ऐका काळजीपूर्वक, जर ते कर्म कर्मयोग जर नाही झालं तर महर्षी वेदव्यास उपनिषदामध्ये सांगतात त्याचा परिणाम काय होतो? एकेच आत्महनो जना, त्या जीवानं जिवंतपणे केलेली आत्महत्या आहे. विठ्ठला.
कर्मयोग. जर कर्म हे कर्मयोग नाही झालं तर ती जीवाने केलेली हत्या असते. आता चला, ज्यावेळेस या जीवानं केलेलं कर्म कर्मयोग होतं त्यावेळेस ज्यावेळेस त्या जीवाची अंतकरणामध्ये असलेली चेतना शरीराचा त्याग करते त्यावेळेस त्या जीवाची अवस्था काय असते? तर याचं उत्तर वेदाने सांगितलं. सह पर्यगात शुक्रम अकायम अवरणम अस्नाविरम शुद्धम अपापविद्धम कविः मनीषी परिभो स्वयंभो याथा तत्यतारथार शाश्वत तीर्थ समाभ्यः. विठ्ठला. त्या जीवाची गती वैकुंठ धामाला होते. कधी? जर हे कर्म कर्मयोग झालं तर त्या जीवाची गती वैकुंठाला होते. चला, आता गेलेला जीव ज्यावेळेस आपल्या शरीरामधली चेतना या शरीराचा त्याग करते त्यावेळेस त्या चेतनेची अवस्था कोणती असते याचं चिंतनासाठी आपण गरुड पुराणामध्ये प्रवेश करू. ठाला. समजायला जड आहे, पण मायबापाने एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडं जड पचवायची सवय आध्यात्मिक क्षेत्रामध्ये करा. जेवढं तुम्ही जड पचवा